नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dipakrao Deore, संरक्षणशास्त्र विभाग, पंकज महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. मित्रो, यापूर्वी आपण TYBAच्या संरक्षणशास्त्र या विषयातील पेपर क्रमांक 3, स्पेशल पेपर 3 या पेपरमधील, अर्थात ज्याचं टायटल आहे Contemporary Study of War and Peace, या टायटलमधील मुद्दा क्रमांक किंवा चॅप्टर क्रमांक 2 शीतयुद्ध अर्थात कोल्ड वॉर या घटकाचा यापूर्वी आपण अभ्यास केला. या घटकाच्या अंतर्गत आपण शीतयुद्धाचा अर्थ, त्याची व्याख्या आणि शीतयुद्धाचे व्याप्ती या मुद्द्यांचा आपण अभ्यास केला. आज आपण शीतयुद्धाची कोणकोणती कारणं आहेत, अर्थात शीतयुद्धाची कारणं ज्याला आपण Causes of Cold War असं म्हणतो, या अंतर्गत शीतयुद्धाच्या कारणांचा अभ्यास करणार आहोत. शीतयुद्धाचे एकूण 13 कारणं त्या ठिकाणी सांगितलेली आहेत. त्यापैकी आपण आजच्या या भागामध्ये 6 कारणांचा त्या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. मित्र, आपल्याला माहितीच आहे की शीतयुद्ध म्हणजे सत्तेसाठी चाललेली स्पर्धा किंवा सत्तेसाठी चाललेला संघर्ष की ज्याला शीतयुद्ध म्हणतात, किंवा वैचारिक स्वरूपाचा चाललेला संघर्ष अर्थात भांडवलशाहीविरुद्ध साम्यवादी विचारप्रणाली या दोन विचारप्रणालींमध्ये चाललेला संघर्ष किंवा स्पर्धा की ज्याला शीतयुद्ध अशा प्रकारचं नाव वॉल्टर लिपमन आणि बर्नार्ड बरुच या दोन इतिहासकारांनी त्या ठिकाणी संज्ञा दिली. तर या शीतयुद्ध लढण्यामागची काही कारणं होती. त्यातलं पहिलं कारण होतं द्वितीय मोर्चाचा प्रश्न. पहिलं कारण होतं द्वितीय मोर्चाचा प्रश्न. मित्रो, ज्यावेळी जगामध्ये दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात होऊन हिटलरने सोव्हिएत रशियावरती आक्रमण केलं होतं, त्यावेळी स्टॅलिनने आपल्या मित्र राष्ट्रांना पश्चिम युरोपमध्ये हिटलरच्या विरुद्ध दुसरा मोर्चा उघडण्यास त्या ठिकाणी वेळोवेळी सांगितलेलं होतं. आणि या दुसऱ्या मोर्चामुळे हिटलरची शक्ती त्या ठिकाणी विभाजित होऊन त्याला रशियाशी तीव्र स्वरूपात संघर्ष करता येणार नाही अशा प्रकारची कल्पना ही स्टॅलिन यांना वाटत होती. परंतु अमेरिका आणि ब्रिटन ही दोन्ही राष्ट्रे स्टॅलिनच्या या सूचनेकडे सातत्याने दुर्लक्ष करत होती किंवा हिटलर विरुद्ध दुसरा मोर्चा उघडण्यास मुद्दामपणे त्या ठिकाणी उशीर करत होती.
आणि त्यांचा उद्देश जर्मनीने रशियातील साम्यवादी व्यवस्थेला नष्ट करावं अशा प्रकारचा त्या ठिकाणी होता. आणि मग त्यामुळे पाश्चिमात्य देशांचा हा उद्देश स्टॅलिनच्या लक्षात आला त्या ठिकाणी होताच. त्यामुळे त्याला रशिया आणि जर्मनी यामधील देशांवर रशियाचं अधिपत्य असल्याशिवाय रशिया सुरक्षित राहणार नाही असं त्यांना वाटू लागलं आणि यातूनच शीतयुद्धाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली असं त्या ठिकाणी मानलं जातं. हे झालं शीतयुद्धाचं पहिले कारण, द्वितीय मोर्चाचा प्रश्न. दुसरं कारण, जिंकलेल्या प्रदेशावर आपलाच अधिकार स्थापन करण्याची इच्छा. शीतयुद्धाचं दुसरं कारण, जिंकलेल्या प्रदेशांवर आपलाच अधिकार स्थापन करण्याची इच्छा. द्वितीय महायुद्धामध्ये अमेरिका आणि रशिया या दोन्ही राष्ट्रांनी जर्मनी, इटली या देशांविरुद्ध संयुक्तपणे त्या ठिकाणी आघाडी उघडलेली होती. परंतु जर्मनी आणि इटली यांच्या पराभवानंतर या राष्ट्रांचा जो प्रदेश जिंकलेला होता त्यावर आपलेच अधिपत्य असावे असा प्रयत्न दोन्हीकडील त्या ठिकाणी राष्ट्र करू लागले आणि त्यामुळे सुद्धा शीतयुद्धाला त्या ठिकाणी गती मिळाली. हे दुसरं कारण. तिसरं कारण, वैचारिक किंवा विचार प्रणालीमधील संघर्ष. वैचारिक किंवा विचार प्रणालीमधील संघर्ष. दुसऱ्या महायुद्धानंतर आपल्याला माहिती आहे की अमेरिका आणि सोव्हिएत रशिया हे दोन शक्तिशाली राष्ट्र आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या क्षितिजावरती महाशक्ती म्हणून त्या ठिकाणी उदयास आलेल्या होत्या. अमेरिकेची भांडवलशाही विचारप्रणाली आणि दुसरीकडे सोव्हिएत रशियाची साम्यवादी विचारप्रणाली ह्या एक दुसऱ्याच्या पूर्णपणे विरुद्ध असल्यामुळे शीतयुद्धाला गती किंवा शीतयुद्धाला त्या ठिकाणी चालना मिळालेली आपल्याला दिसते. हे तिसरं कारण. चौथं कारण, नेतृत्व संघर्ष. दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका आणि सोव्हिएत रशिया या दोन्ही राष्ट्रांना जगातील बहुसंख्य देशांचं नेतृत्व त्या ठिकाणी आपणच करावं अशा प्रकारे वाटू लागलेलं होतं आणि त्यातूनच अमेरिका आणि सोव्हिएत रशिया यांच्यामध्ये शीतयुद्धाला त्या ठिकाणी सुरुवात झाली. शीतयुद्धाचं पाचवं कारण, परस्परांविरुद्ध प्रचार. दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका आणि सोव्हिएत रशिया या दोन्ही राष्ट्रांनी परस्परांच्या विरुद्ध जोरदार प्रचार करायला त्या ठिकाणी सुरुवात केली आणि त्यातून शीतयुद्धाला गती मिळालेली आपल्याला दिसते. सहावं कारण, महाशक्तींकडून शक्ती संघर्षाचं राजकारण हे जोरात सुरू झालं. महाशक्तींकडून शक्ती संघर्षाचं राजकारण. या वैचारिक म्हणजे भांडवलशाहीविरुद्ध साम्यवाद या वैचारिक संघर्षामुळे अमेरिका आणि सोव्हिएत रशिया एक दुसऱ्यांना त्या ठिकाणी शत्रू मानू लागले आणि यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरती दोघांमध्ये शक्ती संघर्षाचं त्या ठिकाणी राजकारण सुरू झालं आणि त्यातून शीतयुद्ध हे त्या ठिकाणी अधिक तीव्र किंवा अधिक मोठ्या प्रमाणात विस्तार या शीतयुद्धाचा होऊ लागला. अशा प्रकारची ही सहा कारणं या ठिकाणी शीतयुद्धाची या ठिकाणी आपल्याला सांगता येतील. उर्वरित शीतयुद्धाची कारणं आपण पुढच्या त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.